या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस आमच्याकडे गहू सोयाबीन तूप ताग मका हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील मुक्काम पोस्ट निमगाव सावा तालुका जुन्नर जिल्हा पुणे प्रोपरायटर नारायण शेठ भापकर संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक सभा होती आणि त्या सभेला देखील मी उपस्थित होतो त्या दिवशी देखील मी पत्रकार परिषदेमध्ये दे सांगितलं आणि निवेदन देखील दिलं होतं त्याच्यात पाच सहा प्रमुख गोष्टी होत्या त्या सर्व विषयावरती चर्चा झाली विषय क्रमांक एक आपणा सर्वांना माहिती की पाच जानेवारीलाच ज्यावेळी तेवीस डिसेंबरला संचालक मंडळाची सभा झाली होती त्यावेळी मी उपस्थित नव्हतो पाच जानेवारीला ज्यावेळी संचालक मंडळाची दुसरी सभा होती त्या सभेच्या वेळी मागच्या मिटिंगमध्ये जो निर्णय झाला तो कायम करण्याचा विषय होता तो विषय होता की पहिला हप्ता किती द्यायचा त्यानुसार विषय क्रमांक जो आठ होता तो ज्यावेळी मंजुरीसाठी आला त्यावेळी मी त्याच्यात स्पष्टपणे सांगितलं की सव्वीसशे तीस हा दर मान्य नाही आणि तो दर आपल्याला तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टन गेला पाहिजे हे पाच जानेवारीला मी मिटिंगमध्ये बोललो आणि त्यानंतर सतरा तारखेला देखील त्यानंतर आठ तारखेला आपली पहिली प्रेस झाली होती नंतर सतराला देखील झाली त्यावेळी देखील मी ती भूमिका ठामपणे मांडली आणि आजच्या मिटिंगमध्ये त्याच्यावरती चा चर्चा होईल कारण तो मिटिंग मी जो विषय मांडला आता कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं याच्या मला खोला जायचं नाही तुम्हाला मी देखील दाखवलेलं आहे का प्रोसिडिंगमध्ये मी जो काय विषय आहे मांडलेला तो लिखित स्वरूपात कारखान्यामध्ये आहे आणि तो मी तुम्हाला देखील सर्वांना दाखवला त्यामुळं आजच्या मिटिंगमध्ये मी सांगितलं आप की आपल्याला तीन हजार रुपये किमान भाव दिला पाहिजे मग त्याच्यावर सगळी चर्चा झाली आणि मग म्हटले इतर कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये दिलेला आहे पण मी त्याच्यात सांगितलं त्यांना की साखरेचे दर आता वाढलेले आहेत आता जवळपास साखरेचे दर हे छत्तीसशेच्या आसपास मार्केटमध्ये मा गेले आहेत त्यामुळं आपल्याला काय अडचण नाही आपल्याला बाय प्रॉडक्ट देखील इथेनॉल आहे रेक्टिफाय स्पिरिट आहे को जनरेशन आहे त्यामुळं आपल्याला काय बगॅस आहे त्यामुळं आपल्याला दिला गेला पाहिजे हो ना करता करता ते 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 तो दर शेवट मी म्हटलं साडे अठ्ठावीसशे तरी दिला पाहिजे अठ्ठावीसशे रुपये झाला आणि मला सांगायचं या निमित्ताने की खऱ्या अर्थाने की आपण जो आवाज उठवला त्याला यश त्याच्यामध्ये मिळाला तो निर्णय मागच्याच बेटिंगला व्हायला पाहिजे होता त्यावेळी जर ऐकला असतं तर अधिक चांगलं झालं असतं लोकांना पैसे लवकर गेले असते आता ही एकशे सत्तर रुपये जे आहे ते आता उशिरा त्या ठिकाणी जातात ज्यावेळी मी सांगत होतो ते ऐकलं असतं तर चांगलं झालं असतं सांगितलं त्याला यश आलं शेतकऱ्यांच्या देखील गाड्याला यश त्याच्यामध्ये प्राप्त झालेलं आहे आता अठ्ठावीसशे रुपयाप्रमाणे आपल्याला होईल आणि जो आपण तीन हजार कशाच्या बेसवर मागितली होती की कारखान्याची जी एफ आर पी केंद्राच्या धोरणानुसार ती आपली तीन हजार एकोणऐंशी रुपये येते की एफ आर पी किमान देणं बंधनकारक आहे आता ज्यावेळी कारखाना चालू होतो की मागच्या शिजनची एफ आर पी धरून ग्राह्य धोरण आपल्याला चालावं लागतं आणि अंतिम एफ आर पी जे आहे तो हा हंगाम बंद झाल्यानंतर ती एफ आर पी भरली जाते किती द्यायची काय नाही आणि मागची तीन आजारी एकोणऐंशी या सीझनला दिली पाहिजे असे केंद्र सरकारचे नॉर्थ आहेत त्यानुसार उर्वरित जे आहे सीझन संपल्यानंतर आता जी एफ आर पी येईल त्यानुसार आता मी ऐकलं त्यांनी एकटीचे सांगितलं ते अंदाजे नुसता आणि जर या आपली रिकवरी चांगली राहिली तोडणी वाहतूक खर्च कमी जर झाला तर ती रक्कम वाढेल तो काय अंतिम भावनाच नाही अंतिम भाव हा आपला दिवळदेवेळी ठरला जातो त्या मला आपण चालवा लागायचं आहे हा एक विषय झाला नंबर दोन जे तुडीमध्ये अनियमित होती त्याच्यावर बराच वेळा अर्धा पाऊन तास चर्चा झाली मी सगळं दाखवलं की काही गट असे आहेत करंदंंदी जातेगाव गटामध्ये नोव्हेंबरचे भरचे तुटले गेलेत मी नावानिशी ती यादी देखील सगळी संचालक मंडळासमोर सांगितल्यानंतर सगळे आवाज देखील झाले काही एवढं कसं काय की एवढे पुढचे प्लॉट कसे काय तुटले गेले ही मी यादी ही देखील याच्यामध्ये आहे हे सगळ्या गाटांचे मी त्यांना क्लेअर सांगितलं की तिथं तुम्ही पुढं कसे काय गेलात ह्या तालुक्यामध्ये देखील काही गाटांमध्ये बारा डिसेंबरला शहाऐंशी बत्तीस तीस, तीस जूनपर्यंतचं तुटून झालेलं आहे कारण शेवटी कारखाना चालवत असताना हा तालुका तो तालुका याच्यापेक्षा नोंदी आल्यानंतर कारखान्याच्या ठिकाणावरून ज्या टायर गाड्या बैलगाड्या आहेत आणि ट्रॅक्टर जोड जे आहेत त्याचं कंट्रोलिंग येतं असतं त्यामुळं किमान वीस किलोमीटरच्या आतल्या जेवढे जेवढे ऊस आहेत ते समांतारख्याच्यात तोडी चालल्या पाहिजेत आणि जिथं टोळ्या आहेत तिथं पाच दहा दिवस मागे पुढं होऊ शकतं परंतु ते सगळं निदर्शनात चालून दिल्यानंतर आता त्यांना सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा जूनपर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस हा सगळ्या परिसरामध्ये टोळ्याचं क्षेत्र सोडून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत तो, जाने तो तोडण्याचं तो मान्य त्या ठिकाणी शेतकी अधिकाऱ्यांनी केलं हिजा शेतकी अधिकारी कार्यकारी संचालक आहे आणि त्याच्यानंतर जो शहाऐंशी जोरोबत्तीस आहे तो तीस जूनपर्यंतचा ऊस देखील हा अठ्ठावीस जानेवारीपर्यंत पूर्ण करायचा आहे आणि हेच जर शेतकी समिती जी आहे त्याची जर मिटिंग झाली असं नियोजन कोल्यात झालं नसतं हे देखील मी मिटिंगमध्ये संचालक मंडळाच्या ताबून दिलं आणि ते त्यांना मान्य करावं लागलं आणि तोपर्यंत पुढचे जे ऊस आहेत तर ते हे ऊसच्या तुळी संपल्याशिवाय पुढं तोडायचं नाही असा निर्णय आज देखील त्याच्यामध्ये झालेला आहे नंबर तीन खतं वगैरे आहेत तर हे जास्त प्रमाणामध्ये पराग कारखान्याने ऊस तोडलेले आहेत आणि याच्याबाबत निर्णय झाला की भीमाशंकरने शंकरनी त्यांना सांगितलं पाहिजे स्ट्रिक्टपणे की परा कारखान्याला एक पत्र दिलं पाहिजे की आमच्या अशा अशा आहेत त्याचे ऊस आपण तोडता कामा नयेत ज्याला खतं बेणं दिले ते आणि त्याचबरोबर जे ऊस भीमाशंकरच्या बेन्याचे खताचे त्यांनी तोडले ही जबाबदारी तिथल्या कर्मचाऱ्यांची जे आहेत त्यांच्या त्या वसुली ही त्या कर्मचाऱ्यांकडून वसूल केल्या पाहिजेत आणि त्या कारखान्याने भीमाशंकरच्या बेने ऊसाच्या खतांची ऊस तोडू नये असं पत्र देखील त्या ठिकाणी त्यांना देण्यात आलं आणि आपल्या नोंदीचा ऊस त्यांनी तोडू नये असा देखील निर्णय आज संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये घेण्यात आला त्याच्यानंतर सभामधला तर आंबेगाव तालुक्यामधील ज्या सभासदांनी भीमाशंकरला गेले दहा वर्षामध्ये ऊस घातलेले आहेत त्यांना सभासदो केलं गेलं पाहिजे ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना हा देखील विषय घेतला त्यामुळे माझी सर्व ऊस उत्पादकांना विनंती अशा प्रकारची राहील आंबेगावमधल्या की, हो की ज्यांनी ज्यांनी गेले दहा वर्षात ऊस घातलेल्या आहेत त्यांनी तातडीनं आपल्या अर्ध कारखान्यावर त्या हो ठिकाणी द्यावेत आपल्या का आम्हाला सभासदत्व मिळालं पाहिजे ही मागणी त्यांनी करावी त्यांना प्रिंटेड फॉर्म आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू आणि राहिले शिरूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे कपात केलेले आहेत तो प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये पेंटिंग आहे कुठल्याही कोर्टामध्ये पेंटिंग नाही जो विषय पेंटिंग आहे कोर्टाच्या संदर्भात तो विघ्नरच्या संदर्भामधला आहे की विघ्नर आणि भीमाशंकराचं कॉमन कार्यक्षेत्र असल्यामुळे विघ्नरचं कार्यक्षेत्र कॉमन आहे आंबेगाव आणि जुन्नर त्यामुळं विघ्नरने हरकत घेतली होती तो फक्त कोर्ट दिवशी बाकी शिरूर तालुक्यातील यांना कुठल्याही प्रकारचा अडचण येणार नाही परंतु त्याला संचालक मंडळ सकारात्मक राहिलेलं आहे तेव्हा त्याचा पाठपुरावा त्या याच्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे शेअरचे भरलेले आहेत भीमाशंकरला कारण त्याचा ठराव झालेला आहे वार्षिक सभेला आणि तो प्रस्ताव साखर ते त्याचा पाठपुरावा मी स्वतः त्याच्याबाबत करणार आहे असे एकंदर आजचे मीटिंगमध्ये विशेष चर्चेला गेलेले आहेत नाही नाही आता मी जाऊन त्याच्यामध्ये ती सगळी फाईल ला सांगितले की काय त्यांनी उत्तर दिले आपल्याला त्याच तुम्ही इथं साखर आयुक्तांनी काय त्याच्यामध्ये पत्र व्यवहार आपल्याला केलेला आहे काय त्याच्याबाबत काय लिखी कळवले ते तुम्ही संचालक मंडळासमोर ठेवलं पाहिजे आज त्यांच्याकडे नव्हतं मी स्वतः त्याच्याबाबत साखर आयुक्ताकडे जाऊन त्याचा कारण तो शेवटी वार्षिक सभेमध्ये ठराव झाला त्यांचा ऊस आपल्याला आहे ते आपल्या मतदारसंघाला जोडलेले आहेत साठ टक्के ऊस शिरूर तालुक्याचा आहे त्याच्यामुळं त्यांना समज कारण ज्यावेळी वीज प्रकल्प करायचा होता त्यावेळी भाग भांडवल होतं आणि त्यावेळी ह्या लोकांनी जे शेअर्स कारखान्याने कापून घेतलेले त्यामुळे कारखान्याला गरज होती म्हणून त्यावेळी अडचणीत गरज असताना त्यांना आपण सोडणार त्यांना शेवटी आपलं जी कमिटमेंट आहे त्यांना त्याच वेळी ती वार्षिक सभेने ठराव मंजूर केला पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की आर्थिक तरतूद करावी लागणार आहे कारखान्याकडे -कार पैसे नाही आता आर्थिक तरतूद जमते पाच जानेवारीला जमत नव्हती का बँकेचं मूल्यांकन तेवढंच आहे त्याच्यामध्ये कारखान्याची कर्ज उभारणी क्षमता चांगली आहे आणि तुम्हाला पैसे आहेत ना तुमच्याकडे वीज प्रकल्पाचे पैसे आता त्याच्यावरती आपल्याकडे स्टॉक मध्ये इथेनॉल आपल्याकडे आहे त्याची विक्री चालू आहे बाय प्रॉडक्ट सगळं होतं त्यांना सांगितलं नसेल जमत तर मी उद्या हो येतो आणि का बसत नाही मला दाखवायचं मी सगळं दाखवतो कारण आज वाढावा हो आहे कारखान्याकडे उसाचं सव्वीस तिथने पेमेंट देऊन पैसे शिल्लक राहत आहेत डिसेंबरचा आणि ज्या या नोव्हेंबरचा जमा खर्च पाहिला दोन्ही महिन्यामध्ये खर्चा अर्थावर पैसे एकता नोव्हेंबरचे पंधरा कोटी शिल्लक होते आणि डिसेंबरमध्ये देखील सगळं खर्च वाद जात आहे कारखान्याकडे पस्तीस कोटी रुपये शिल्लक राहत आहे कर्ज घेतले घेतलेलं नाही घेऊ म्हटले बरं काय सगळं कर्ज आहे ना काय कोणाला खिशातलं द्यायचं काय त्याच्यात डिस्टिलरी झाली कर्जच घेतलं त्याच्यानंतर तोटा होता तरी आपण लोकांना चांगले पैसे दिले ना द्यायचं म्हटलं का सगळं करायचं काही अडचण नाही कारण आपली कर्ज उभारणी क्षमता खूप मोठी संस्थापक खूप पाटील आणि तुम्ही एकाच मीटिंग मध्ये होता त्यांची काय सकारात्मक भूमिका ते मिटिंगला नव्हते आजच्या मिटिंगला नव्हते मागच्या मिटिंगला नव्हते आज ते मीटिंगला नव्हती विकास निधीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली तर त्याच्यामध्ये मी त्याच्यात क्लिअर कट सांगितलं का ज्या ज्या गावांना तुम्ही आत्तापर्यंत मदत केलेली आहे परत त्याच गावांना म्हणून पैसे देऊ नका कारण ते जास्त मागणी करतात ज्यांचे पैसे कापलेले आहेत आणि अजून रुपया दिला नाही पहिला त्या गावाचा विचार केला गेला पाहिजे आणि थापलिंगचा दोन हजार तेवीस पासूनचा विषय पेंडिंग होता त्या दिवशी घाटात विषय झाला मी वळसाहेब पाटलांबरोबर बोललो त्यांनी म्हटले आपल्याला ते द्यायचेच तो आपला शब्द पूर्वी गेलेला आहे कारखान्यातून पैसे द्यायचे शेवटी ते ऊस उत्पादकांचे कारण थापलिक देवस्थानावरती या सगळ्या परिसरातले लोकांची प्रभा आहेत आणि सगळ्यांचे आपण चाळीस पन्नास रुपये टानाने पैसे आहेत शेवटी लोकांचेच पैसे लोकांना द्यायचे ते काय आम्ही कोणावर उपकाळ करत नाही शेवटी लोकांच्या द्यायचे लोकांनी कापूर दिले असले कुठून दिले असते हा एवढ्या बाबा तुम्ही असणार गावाने उत्पादन केले उसावर मात्र काही काही गाव असेल त्याच्यामध्ये ऊसच द्यायचं नाही का जी गाव समजा आदिवासी भाग ऊस नाही पैसे दिले पाहिजे त्यांच्यामुळं धरणदार धरणामुळे पाणी दाल आमची मागणी तशी नाही तुम्ही जमा करू नका काही गाव सातत्याने तो निधी मागतायत वारंवार आणि काही गावांना अजिबात गेलेला नाही आता मी अध्यक्ष असताना सगळ्या हायस्कूलला पाच पाच लाख रुपये आपण दिले होते दिलीपराव वळसे पाटील महाविद्यालय निमगाव वाहतो त्याला अकरा लाख रुपये दिले होते आपण निमगाव सावाला गाथा मंदिराला आपण पैसे दिलेले होते परंतु काही गावांमध्ये परत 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 निधी मागणी घेतला जातो तर ते न पाहता ज्या गावांना आतापर्यंत एकही एक रुपया दिला गेला नाही त्यांना देव सातगाव पाठार ऊस नाही परंतु पिण्याच्या पाण्याकरता आपण ओढा नाला खोलीकरणाचं काम केलं होतं त्यांना आपण त्यावेळेस निधी दिला होता लुरी लांबणीच्या पलीकडच्या परिसरात तिथं पण दिला होता ज्यांना खरोखर गरज आहे दुष्काळी त्यांना दिलं पाहिजे त्यांचा ऊस न जर पण शेवटी किंवा दुष्काळ पडतो छावण्या असतात छावण्याला खर्च केला पाहिजे जिथे पिण्याच्या पाण्याची अडचण आहे तिथं खर्च केलाच पाहिजे एक बांधव जर तुपातलं खात असेल दुसरा पार उपाशी असेल तर त्याच्याकरता ते आपण माणूस किती धावून गेलं पाहिजे तुपात ते काय आता काय ते तुम्हाला कारखान्याकडून मिळत तुपात कोणती मागची प्रेस कंप्लेंट झाली त्यामध्ये कारखान्यावर तुम्ही बावीस तारखेचा आर्टिमेटम दिला होता बावीस तारखेला जर नाही निर्णय झाला तर तेवीस तारखेला आंदोलन काय करायचं कोणाला का रोप मग तुमची भूमिका काय द्यायची आता मी तुम्हाला सांगितलं की बावीस तारखेचा आपण अल्टिमेटम दिला होता आज वीस तारखे आज हप्त्याचा निर्णय अठ्ठावीसशे रुपये झालेला आहे नंबर दोन या उत्साच्या समान तारखेला तोडी झाल्या पाहिजे तर त्या आज प्रोसिडिंगला घेण्यात आलेल्या आणि माझ्याकडे देखील के नोट केलेलं आहे की दहा जूनपर्यंतचा दोनशे पासष्ट आणि तीस जूनपर्यंतचा त्यांची जरबती सगळा जामूदगड कवठे गटा सहित जिल्लर मंद गट हा पूर्ण केल्याशिवाय पुढच्या तुम्ही जोडायच्या नाही त्यामुळं हा अठ्ठावीस जानेवारी आठ तो तापवायचा निर्णय झालेला आहे हप्त्याचा निर्णय झालेला आहे त्यानंतर जे ऊस विमा शंकरनी बेनर घत दिलेले आहेत आणि ते ऊस जे परि जोडलेले आहेत तर त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करायची आणि पारा कारखान्याला पत्र द्यायचं का परत विकाडचे याची ऊस त्यांनी तोडू नये आणि त्याचबरोबर याला सभासदाचा विषय तर आंबेगावमध्ये जे ऊस उत्पादक आहेत गेले दहा वर्ष ज्यांनी ऊस घातलेली भीमाशंकरला त्यांनी ताबडतोब बा आपल्या सातबाऱ्यासह कारखान्याकडे अर्ज करावा संचालक मंडळामध्ये त्यांना सभासदाचा निर्णय घेण्यात येईल आणि ज्या बेचाळीस गावातील किंवा शिरूर तालुक्यातील ज्यांचे शेअर्स कपात केले आहेत त्यांचा विषय देखील चर्चेला गेला तर कुठल्याही कोर्टामध्ये तो विषय पेंडिंग नाही आणि तो विषय साखर आयुक्तालयाकडं आहे परंतु संचालक मंडळात त्याच्याबाबत सकारात्मक बेचाळीस गावात सभा करण्याचा विषय झालेला नाही तर याच्याबाबत आता तेवीस तारखेला मी आता बेचाळीस गावातील जे जे सेरधारक आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्याबाबतचा विषय घेतला जाईल याचा पाठपुरावा कारण हा प्रस्ताव कारखान्याने वार्षिक सभेत मंजूर करून साखर आयुक्तालयात पाठवलेला आहे तर त्यांना सोबत घेऊन साखर आयुक्तालयात त्याचा पाठपुरावा करू आणि आपल्याला येईल त्याच्यामुळे या जे काही पाच चार पाच मुद्दे होते याच्यावरती सकारात्मक आहे आलेल्या अशी पण म्हणाले होते की आम्ही जर भाव वाढवून दिला तर हे लोकांमध्ये आम्ही आंदोलन हे बघा मी तुम्हाला सांगितलं मी आत्ताही दाखवलं की देवदत्त निकम कुठं कधीच बोलतात तेवीस फे डिसेंबरला जी संचालक मंडळाची बोर्ड मिटिंग झाली त्याच्यामधला निर्णय यांनी सव्वीसशे तीस रुपये हप्ता घेण्याचा प्रथम हप्ता देण्याचा निर्णय घेतला आता तो निर्णय घेतल्यानंतर तो विषय चर्चेला आला पाच जानेवारीला पाच जानेवारीला ज्या विषय चर्चेला आला त्या मिटिंगमध्ये मी स्वतः तेवीस डिसेंबरचा ठराव करण्याचा आठ होता सव्वीसशे तीस रुपयाचा त्याला मी विरोध केला आणि मी पहिला हप्ता हा आपला तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टनाने दिला पाहिजे आणि तशी संचालक मंडळाच्या प्रोसिडिंगमध्ये नोंद करण्यात आलेली आहे हे प्रोसिडिंगचं पेज त्याच्यात माझ्या देवदत्त निकम यांनी अशी मागणी केली आता हे संस्थेचं काय प्रोसिडिंग आहे त्यामुळे तुमच्या पुढं लय चॅलेंज जर कोणी करत असेल ते म्हणत असतील याच्याकरता प्रसिद्धी करता करतोय तर मग मला हे पब्लिश करावं लागेल हा ठरावे हा माझ्याकडे त्याची प्रत आहे पाच जानेवारीला देवदत्त निकमनी मिटिंग मध्ये तीन हजाराची मागणी केली की तिथं दख नोंद घेतलेली आणि त्याला सूचक अनुमोदकाची देखील नावं सांगेल की सव्वीसशे तीस प्रमाणे द्यावा तीन हजाराने देऊ नये तर त्याला आणि अनुमोदक देखील येते कोण सूचकात कोण अनुमोदन हे सगळं माझ्याकडे येत आहे त्यामुळे त्यांनी फोटं रिटून बोलू नये जे ठरलं ते ठरलं त्याच्यावरती त्याबद्दल राहावं आता अठ्ठावीसशे रुपयाचा बोलणं झाला मी आजही सांगतो की किमान साडे अठ्ठावीसशे देऊ पण अठ्ठावीसशे म्हटले इतरांनी सोमेश्वर पाळेगाव बाकीच्या जिल्ह्यातल्या कारखान्याने अठ्ठावीस झाला आपला अठ्ठावीस म्हटलं आपला एक नंबरचा कारखाना येत आपण पन्नास तो शकतो काय अडचण काय असं झालं मी सगळं माझ्याकडे कोण म्हणत असेल लिखी नाही आता हे तर काही कारखान्याने लिहिलेलं आहे आणि मी तुमच्या माहिती करता ती जेवढी आहेत माझ्याकडे आतापर्यंत पाणीपट्टीचा विषय माझ्याकडे आहेत जे जे काय चुकीचे ठराव झाले त्याचा गावान कामाचा त्याचे माझ्याकडे आहेत त्या असं शेवटीच्या संस्थेचं मी अध्यक्ष म्हणून काम आहे माझ्याकडे सगळे आहेत अजिंठा वेळेवर देत नव्हते त्याचं सुद्धा माझ्याकडे पोचेल

देवदत्त निकम ज्यावेळी पुरस्कार कारखान्याचा घेण्याकरता त्यांच्या समेत होते त्यावेळी देवदत्त निकमचा फोटो लागण्याच्या ना दहा बारा सांचालका उडून टाकलं आणि त्यामुळं त्यांनी त्याला नाही ते बोलायचा अधिकार नाही आणि देवदत्त निकमनी पोस्ट काही व्हायरल केली नाही मग ही स्वतः कधी कुणी घेणार तर कार्यकर्ते आहेत कुणी केले असेल काय केले असेल ते आता काही सोशल मीडिया आहेत केले असेल उत्साहच्या देवस्थान ट्रस्टनी केली नाही किंवा देवदत्त निकम स्वतः कुठं मी माझ्या स्टेटसला ठेवली नाही किंवा काय हे नाही त्याच्यामुळे कोण काय म्हणाल कोण काय म्हणाल ठेवले असेल काय पण हे तर खरं आहे का नाही का माझा पुरस्काराचा फोटो झाकणे जे ह्याच्या किती डायरेक्टर जे दाबले गेले ते मी स्वतः माझी काय आलर्जी माझी अध्यक्ष आहे ना